नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका रेखा राव लिखित कादंबरी झेप, प्रकरण 10वे. पारून 2 कपात कॉफी ओतली. कप टेबलावर ठेवून त्याला नखशिकांत न्याहाळीत म्हणाली, वा, छानच दिसतात हे कपडे तुझ्या अंगावर. <laughs> काय करणार, राणीसाहेबांचा हुकूम. आजची पैज एकूण भारीच पडली म्हणायची. असं होतं कधी कधी, हरलेल्या माणसाला सर्व मान्य करावं लागतं, हसून पारू म्हणाली. ती रिकामे कप धुवू लागली. सुबेंदूनं खिडकीचं दार किलकिलं करून पाहिलं. सू सू वारा वाहत होता. जरासं दार उघडायच्या आत भपकन पाण्याचा फवारा आत आला. झटकन खिडकी बंद करून तो म्हणाला, आज माझी सुटका नाही. पारू, तुझ्याकडे तर एकच गादी आहे. काळजी करू नकोस, मी खाली गोधडी घालून झोपेन, तू कॉटवर झोप. मी झोपेन खाली, सुबेंदू म्हणाला. वा, पाहुण्याला कसं खाली झोपवणार? त्यातून अशी थंडी तुला बाधेल. तिच्या मागून जवळ येत तो म्हणाला, तू अजून मला पाहुणा समजतेस? तिची नजर खाली झुकली. गालावर गुलाब फुलले. पाठीमागून तिच्या अंगावर दोन्ही हात ठेवून तोंड तिच्या कानाशी नेत तो म्हणाला, पारू, पारू. अचानक त्याचा आवाज घोगरा झाला. त्याचा उष्ण गरम श्वास तिच्या श्वासात भिनला. तिच्या साऱ्या अंगातून अननुभूत लहरी झळकू लागल्या. नाडीचे ठोके जलद पडू लागले. मेंदूला झिंझिण्या येऊ लागल्या. ती एकदम दूर झाली. तिला जवळ ओढीत मिठीत घेत तो म्हणाला, पारू, पारू, असे दूर जाऊ नकोस, मला लोटू नकोस. मी थंडीनं गारठलोय. मला ऊब हवी, मला मला तुझी ऊब हवी. पारू एकदम संभ्रमित झाली. काय करावं समजेना. गादीखालचं ब्लँकेट ओढीत ती म्हणाली, हे ठीक नाही सुबेंदू, तू झोप, तू झोप, मी ब्लँकेट पांघरते. सुबेंदूला भावना आवरणं कठीण झालं. त्याचा सर्वांग आतून जणू पेटून निघाला होता. बाहेरचा मुसळधार पाऊस, दाट काळोख, कडाडणाऱ्या विजा, तो एकांत आणि समोर ओली ती पारू. तिच्या मादक हालचाली कधीच्या सुबेंदूला चिथावणी देत होत्या.
सारं सहनशीलतेच्या पलीकडे गेलं होतं. ती प्रतिकार करीत असतानाही त्यानं तिला पुन्हा जवळ ओढली. तिच्या थरथरणाऱ्या कायेवरून आपले ओठ फिरवले. तिच्या ओल्या केसांची, मानेची, चेहऱ्याची चुंबनं घ्यायला सुरुवात केली. थंडीनं भीतीनं काकडलेल्या पारूच्या शरीरात चेतना उसळू लागल्या. तिचा रोम रोम उत्तेजित झाला. त्याचा आवेग, त्याचा उन्माद, त्याचं कुरवाळणं, त्याचा स्पर्श हवा हवासा वाटू लागला. ती अधिकच त्याला बिलगली. त्याने अलगद तिला झोपवलं. भान विसरून दोघंही प्रणयाच्या धुंदीत डुंबून गेली. एका आगळ्या वेगळ्या सुखानं तृप्त तृप्त झाली. शरीरात उठलेलं वादळ निवलं होतं. शुभेंदू डोळे मिटून शांत पडला होता. पारू तृप्त मनानं त्याच्या उघड्या अंगावर हात टाकून झोपली होती. बाहेरचा कोसळणारा पाऊस पूर्णपणे थांबला होता. वादळ वाऱ्याचं तांडव नृत्य शमलं होतं. सारं कसं शांत शांत होतं. पहाटे दूधवाल्याच्या 2-3 वेळा दार ठोकण्यानं पारूला एकदम जाग आली. शेजारी शुभेंदू निजला होता. त्याचा एक हात व एक पाय तिच्या अंगावर होता. ते पाहून तिच्या डोळ्यावरची झोप खाडकन उतरली. खूप अपराध्यासारखं वाटू लागलं तिला. तिनं त्याचा हात व पाय बाजूला केला. स्वतःचे कपडे ठाकठीक केले. मग दाराबाहेर ठेवलेलं दूध आत घेतलं. रात्रीच्या आठवणींनी तिला एकदम चोरासारखं वाटू लागलं. असं घडायला नको होतं, असं व्हायला नको होतं. आतून मन आक्रंदत होतं. हातून मोठा अपराध घडावा तशी ती मान टाकून डोक्याला हात लावून बसली होती. असा किती वेळ गेला कोण जाणे. शुभेंदू अंथरुणातून ताडकन उठला. पारूकडे पाहून विचारू लागला, पारू किती वाजले? अगं मला उठवायचं नाही, मला ऑफिसात लवकर जायला हवं, खूप काम आहे. उठून त्याने पटापट कपडे गेले, केस विंचरले. काही न घडल्यासारखं तो वागत होता. पारू खुर्चीत बसून त्याच्या हालचाली निहाळीत होती. तो बूट घालून जायला निघाला तशी ती म्हणाली, चहा घेऊन जा. नको, खोलीवर जाऊन ब्रश वगैरे करून मगच घेतो. तो घाईनं बाहेर पडला, पारूचा निरोपही न घेता. पारूच्या गळ्यात एकदम हुंदका दाटून आला. सारं रित रित भकास वाटू लागलं. उठून खिडकीत जावंसही वाटेना. दोन्ही हातांच्या ओंजळीत तोंड झाकून ती हमसून हमसून रडू लागली. आपण का रडतोय तिचं तिलाच कळेना. पारूनं घाईघाईनं ऑफिसात प्रवेश केला.
गेले काही दिवस पारूला रोज उशीर व्हायचा. रामचंद्रन न बोलता डोळे वटारून पाहायचा. 2-3 लेट मार्कही तिला पडले होते. तिचा नाईलाज होता. शुभेंदू दिसेल म्हणून ती रस्त्यात प्लॅटफॉर्मवर त्याची वाट पाहायची. अनेक गाड्या सोडून द्यायची. दुरून येणारा त्याच्यासारखा दिसला की मान उंच करून पाहायची. पण तिची घोर निराशा होत होती. पावसाच्या रात्रीच्या घटनेनंतर तो तिला भेटला नव्हता. सकाळ संध्याकाळ खिडकीत उभी राहून ती त्याची वाट पाहायची. तो कुठेच दिसत नव्हता. मनाला एक प्रकारची चुटपुट लागून राहिली होती. कशात मन रमत नव्हतं. कामात ही चुका होत होत्या. रामचंद्रननं नायरनं त्या चुका दाखवून देताच तिला ओशाळवान वाटत होतं. ललवानीची भीती वाटत होती. एक प्रकारच्या विचित्र मनस्थितीत दिवस उलटत होते. त्या दिवशी तिनं ऑफिसात प्रवेश केला तर नायरच्या जागेवर एक तरुण आकर्षक चेहरा बसला दिसला. अद्ययावत पोशाखातील भरपूर मेकअप लावलेली 25शीतील तरुणी बसलेली आढळली. पारूनं आत येताच तिने एका जळजळीत नजरेनं पारूकडं पाहिलं. पारू लक्ष न देता जागेवर जाऊन बसली. पर्स ठेवून ती मस्टर साईन करायला गेली तर मस्टर जागेवर नव्हतं. तिनं सदू शिपायाला बोलावून विचारलं, सदाशिव, इथलं मस्टर कुठे आहे? त्या नायरच्या जागेवर नव्या मॅडम बसलेत ना, त्यांनी ठेवलंय. तिकडे जाऊन तुम्हाला सही करायला सांगितलंय. पारू मुकाट्याने तिच्या टेबलावर गेली. पेन काढून सही करणार इतक्यात तिनं खसकन मस्टर काढून घेतलं व धारदार आवाजात म्हणाली, ललवानी साहेबांना विचारून सही कर. रोज रोज उशीर का होतो? आवाजात धाक होता, तोंडावर गुरमी होती. मॅडम, तुम्ही आजच आलात, तुम्हाला काय माहीत मला रोज उशीर होत होते? हे लेटमार्क पाहिलेस? मला कळत नाही असं समजू नकोस. मी जरी दुसऱ्या ब्रँचमधून आले तरी तुझी ख्याती माझ्या कानावर आली आहे. आज माझा पहिला दिवस म्हणून माफ करते, सही करायला देते. उद्या परत उशीर झाला तर सरळ ललवानी साहेबांकडे पाठवीन. उद्या लवकर येईन, काकुलतेनं ती म्हणाली. खाली मानेने जागेवर जाऊन बसली. गळ्यातून दाटून येणारे उमाळे तिने कसेबसे आवरून धरले. बॉस की खास आदमी है, संभाल के रहना. मागून कोणाचा तरी दबका आवाज आला. ती साहेबांची चमची आहे हे न सांगता पारूला समजलं. ती ऐटबाज तरुणी मुरडत ललवानी साहेबांच्या केबिनमध्ये निघून गेली. मागे खसखस पिकली. लंच टाईम झाला. टोळक्यातून बाहेर येत सजलानी म्हणाला, मिस मेनन, पेढे कुठे आहेत?
पारूला समजे ना कशाचे पेढे. ती गोंधळून म्हणाली, कशाचे? अहो तुमची मैत्रीण दीपा मिश्रा बाळंत होऊन मुलगा झाला म्हणे ना, त्याचे पेढे. मला नाही माहीत. कशाला नाटक करताय? तुम्हाला माहीत नाही? तुमची एवढी जानी दोस्त. अहो खरंच मला माहीत नाही. कधी बाळंत झाली? तुम्हाला कसं कळलं? मगाशी स्टाफमध्ये कोणीतरी म्हणालं. काही म्हणा, बोल्ड बाई, फाईट करून शेवटी मॅटर्निटी लीव्ह मिळवली बाई ना. सिंगल हँडेड मुलाला मोठं करणार म्हणे. डॉली ठाकूर नीना गुप्ताचा वारसा पुढे चालवणार वाटतं. By the way, Deepa madam राहायला कुठे असतात तुम्हाला माहीत आहे? तुम्ही इतक्या जवळच्या मैत्रिणी असून तुम्हाला माहीत नाही, ते मला काय माहीत असणार? पत्ता काढून आणू? सजलानीनं विचारलं. नको नको, मला मुंबईची खास माहिती नाही. गेलात तर होईल. ती गप्प बसली. आज डबा आणला नाही? नाही, उशीर झाला तशीच आले. मग चला कॅन्टीनमध्ये बरोबर बसून खाऊ. Thanks, मला भूक नाही आहे, मी इथंच कॉफी मागवते. ॲज you please म्हणून सजलानी बाहेर पडला. तोंडाने फटकळ असला तरी अंतःकरणानं प्रेमळ आहे असं सजलानीकडे बघून पारूला वाटलं. इतका उशीर झाला, काय झालं असेल? तब्येत ठीक आहे ना? काही निरोपी कसा आला नाही? वेगवेगळे विचार डोक्यात थैमान घालीत होते. फोन करून विचारावं तर त्याचा नंबर अगर पत्ता आपल्याकडे नाही. आपण कधी नीट विचारलंही नाही याची जाणीव होऊन तिला स्वतःचा राग आला. खिन्न मनानं ती घरी आली. दार उघडताच समोर पत्र पडलेलं दिसलं. वाटलं शुभेंदूचंच असावं. मोठ्या आशेनं तिनं उचललं. वरच्या अक्षराहून अच्छनचं आहे हे तिनं ओळखलं. मोठी निराशा झाली. न फोडताच तिनं ते टेबलावर ठेवून दिलं. जड मनानं ती खिडकीजवळ येऊन उभी राहिली. बाहेर काळोख दाटून आला होता. रस्त्यावर रहदारी कमी झाली होती. दिवे मिनमिनत होते. तिनं दूरपर्यंत दृष्टी फेकली. तो कुठेच दिसत नव्हता. सुस्कारा टाकून ती आत आली. थकलेलं शरीर पलंगावर लोटून दिलं. तिथेच तिला झोप लागली. पहाटे जाग आली तर समोर टेबलावर अच्छनचं पत्र दिसलं.
रात्री आपण न वाजता झोपून गेलो याची तिला आठवण झाली. प्रथम उठून तिनं पत्र वाचायला घेतलं. त्यांनी नंदिनीच्या लग्नाची तारीख नक्की झाल्याचं कळवलं होतं. तेवढ्यात पद्मिनीचं ठरलं तर दोघींची लग्न एकाच वेळी उरकण्याचा त्यांचा मानस होता. रजा मिळाल्यास जरूर लग्नाला यायला हवं असं आग्रहानं लिहिलं होतं. पारूच्या डोळ्यांसमोर खट्याळ मस्ती करणाऱ्या नंदिनीचा चेहरा उभा राहिला. बघता बघता बालिश नंदिनी गंभीर लाजऱ्या नववधूच्या वेशात, मग गर्भाच्या ओझ्याने वाकलेली नंदिनी तिच्या डोळ्यांसमोर उभी राहिली. त्या आठवणीनं पारूच्या अंगावर काटा उभा राहिला. तिनं मनात ठरविलं, शुभेंदू भेटताच त्याला लग्नाचं विचारायचं. हो, अगदी साध्या रजिस्टर्ड पद्धतीनं लग्न करायचं. तो म्हणेल लग्नानंतर कुठं राहायचं? अरे ही खोली आहे ना सध्या, छोटीशी का होईना स्वतःची आहे. इथं एवढ्याशा खोलीत 10-10 माणसं एकत्र राहतात. आपण दोघे सहज राहू शकू. त्यानं होकार दिला तर लग्न करून नंदिनीच्या लग्नाला जोडीनं जाऊ आणि आप्पा आम्हाला चकित करू. त्यांना किती आनंद होईल. कल्पनेनंच तिच्या अंगावर रोमांच फुलले. मनाला हुरूप आला. एका आगळ्या वेगळ्या सुखाच्या अनुभवातच तिने ऑफिसची तयारी केली आणि ती रोजच्यापेक्षा लवकरच बाहेर पडली. आज पारू विशेष मूडमध्ये होती. ऑफिसात येताच तिने भराभरा कामाला सुरुवात केली. पत्र टाईप केली. आधीची पत्र नीट फाईल केली. अकाउंटची कामे शिल्लक होती ती पूर्ण केली. इतक्यात नायरच्या जागेवर आलेल्या मिस पूनम गिडवाणीनं आत प्रवेश केला. तिनं लावलेला सेंटचा सुगंध साऱ्या हॉलभर पसरला. पारूनं डोकं वर करून तिला पाहून मंद स्मित केलं व म्हटलं, गुड मॉर्निंग मिस गिडवानी. कपाळाला आट्या घालून ती म्हणाली, कॉल मी मॅडम. तुला माहीत नाही मी तुझ्याहून सिनियर आहे? टॉक टॉक सँडल वाजवीत ती पुढे निघून गेली. पारूच्या आनंदावर रेघोट्या ओढल्यासारखं झालं. मान खाली घालून ती पुढच्या कामाला लागली. मिस गिडवानी आपल्यावर एवढी रुष्ट का आहे तिला समजेना. शनिवार असल्यानं ऑफिस अर्ध्या दिवसानंतर सुटलं. आज तरी शुभेंदू येईल अशी दाट आशा वाटत होती. घरी येऊन तिने इडलीसाठी डाळ तांदूळ भिजत टाकले. घरात संपलेल्या वस्तू भरून ठेवल्या. तयार होऊन ती खिडकीत येऊन उभी राहिली.
बाहेर सोनेरी पिवळं ऊन पडलं होतं. बाग नेहमीसारखी मुलांच्या गोंगाटानं भरून गेली होती. खाली हितेश आणि कंपूचा क्रिकेट रंगात आला होता. अचानक पारूचं लक्ष त्या मुलीवर वेधलं. टपोऱ्या डोळ्यांची, गोबऱ्या गालांची ती मुलगी कुबड्या घेऊन चालण्याचा प्रयत्न करीत होती. पुन्हा पुन्हा तिचा तोल जात होता. अडखळत होती, पडत होती, तरी कुबड्यांचा आधार घेऊन उभं राहण्याचा प्रयत्न करीत होती. इतक्या दुरूनही तिचा चेहरा वेदनाने भरून आलेला दिसत होता, पण डोळ्यांत निश्चयाची चमक तरळत होती. पारू तिची केविलवाणी धडपड एकटक पाहत होती. तिचं अंतःकरण कणवेनं भरून येत होतं. असा किती वेळ गेला कोण जाणे. सूर्य अस्ताला गेला. हळूहळू अंधार पडू लागला. एक पांढरी शुभ्र फियाट गाडी बागेच्या फाटकाजवळ येऊन उभी राहिली. बाकावर बसली गुजराती साडीतील एक स्त्री पुढे झाली. तिने मुलीला आधार देऊन गाडीत आणून बसवलं. गाडी भुर्रकन निघून गेली. पारू भानावर आली. वेळ टळून गेली होती. शुभेंदूचा अजून पत्ता नव्हता. तिनं मनाशी ठरवलं, उद्या सकाळी शुभेंदूचा शोध घ्यायला जायचं. सकाळी सर्व कामं उरकून ती बाहेर पडली. शुभेंदूनं पहिल्या भेटीत त्याच्या खोलीविषयी सांगितलं होतं. ते अंधुक अंधुक आठवत होतं. त्याप्रमाणे गल्ली ओलांडून पुढे गेली. हमरस्ता क्रॉस केला. मग डाव्या बाजूच्या गल्लीत वळून असलेल्या चौथ्या नंबरच्या इमारतीपाशी ती उभी राहिली. बिल्डिंगमधून एक दूधवाला भैया बाहेर पडताना दिसला. त्याला थांबून तिने विचारलं, भैयाजी, शुभेंदु घोष यही रहते हैं? वो चार आदमी साथ में रहते हैं वो? हाँ वही, सबसे ऊपर टेरेस वाली खोली में. पारू धडाधड जिने चढून वर गेली. दार उघडच होतं. दोन तीन पुरुष बनियन आणि लुंगीच्या वेशात दिसले. एक दात घासत होता, दुसरा दाढी करीत आरशासमोर उभा होता, तिसरा पेपर वाचित बसला होता. पारूला एका तरुण स्त्रीला दारात पाहताच ते चरकलेच. पारूनं धीट होऊन विचारलं, शुभेंदु बाबू यहाँ रहते हैं? हाँ. कहाँ है, जरा बुलाइए. वे कल रात कलकत्ता चले गए. क्या कलकत्ता? कब आएंगे? आश्चर्यानं पारूनं विचारलं. अब नहीं आएंगे, उनका कॉन्ट्रैक्ट खत्म हो गया, वो रूम छोड़कर हमेशा के वास्ते चले गए. क्या? पुन्हा पारूच्या तोंडून अस्फुट किंकाळी बाहेर पडली. डोक्यात जणू कुऱ्हाड मारल्यासारखी झाली. चेहरा एकदम पांढरा फटक पडला. तसं दुसऱ्यानं विचारलं, क्या कुछ मेसेज था?
जी नाही, कुछ नाही, असं तोंडातल्या तोंडात पुटपुटत गळ्याशी आलेला हुंदका दाबून धरीत ती बाहेर पडली. अचानक पायाखालची जमीन सरकते असं तिला वाटू लागलं. घशाला कोरड पडली. डोळ्यांसमोर अंधारी येऊ लागली. उंच कठड्यावरून कोणीतरी ढकलून द्यावं तशी तिची अवस्था झाली. डोकं भनभनायला लागलं. समोरचं काही दिसेना. वेडी वाकडी पावलं टाकीत ती गल्लीच्या तोंडाशी आली. रिक्षा किंवा टॅक्सी करून जावं म्हणून ती हमरस्ता क्रॉस करू लागली. इतक्यात मागून वेगाने एक मालवाहू गाडी जोरानं धडक देऊन पुढे निघून गेली. एखाद्या चेंडूसारखी ती दूर जाऊन आपटली. साऱ्या अंगातून विजेसारख्या वेदना चमकू लागल्या. डोळ्यांपुढचा अंधार दाट होत गेला. काय होतंय हे समजण्यापूर्वीच तिचे डोळे मिटले गेले. तिची शुद्ध हरपली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.